Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त राहुरीमधील लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि भीमतेज मित्रमंडळ, जय भीम क्रांती सामाजिक संघटना आणि शिवतेज सामाजिक सांस्कृतिक आणि ग्रामीण विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं राहुरी फॅक्टरी येथील भीमतेज चौकामध्ये सर्वरोग निदान शिबिर संपन्न झालंय. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सर्वरोग निदान शिबिराचं उद्घाटन साई आदर्श मल्टीस्टेटचे शिवाजीराव कपाळे तर लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक धनंजय पानसवळ आणि संचालक डॉक्टर प्राजक्त हिवाळे, अरविंद सांगळे, सुरेश लांडगे, फकीरा कदम, उत्तम पंडित आदींच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. शिबिरामध्ये बीपी, शुगर तपासणी, डोकेदुखी, ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी, त्वचेचे आजार, पोटाचे विकार, मणक्याचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेवात, हातपाय दुखणं, मानदुखी या सर्व आजारांवरती आयुर्वेदिक थेरपी मोफत करण्यात आली आहे. सर्व रोग निदान शिबिरासाठी heart specialist doctor Aliya Sayyad, heart specialist doctor Shweta Sangle, doctor Prajakt Hiwale, doctor Bharat Paithane तसेच डॉक्टर नीरज मोरे, डॉक्टर मुकेश साळी यांचं मार्गदर्शन लाभलंय. यावेळी सागर पाळंदे, राहुल शिंदे, अतुल त्रिभुवन, बाबू कुर्शीनकर तसेच प्रमोद काळपुंड, अभिजित आहेर, विजय भोसले, शरद साळवे, जावेद सय्यद, सुभाष संसारे आदी उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवचरित्रकार हसन सय्यद, पत्रकार आशिष संसारे, नेल्सन कदम, किरण पंडित, निलेश त्रिभुवन यांनी अथक परिश्रम घेतले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जन्मदिनानिमित्ताने आज या ठिकाणी राहुरी फॅक्टरी या ठिकाणी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि बाकीचे भीमतेज मित्रमंडळ, जे भीमक्रांती सामाजिक संघटना व सांस्कृतिक व ग्रामीण विकास संस्था या मंडळाच्या अंतर्गत आणि त्याचबरोबर हसन सय्यद, नेल्सन कदम, आशिष संसारे आणि किरण पंडित या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. प्रथमतः मी या कार्यक्रमानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आंबेडकर जयंतीनिमित्त मी सगळ्यांचे, इथं जेवढे लोक आले तेवढ्यांचे मी आभार मानतो. आज लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ब्लड प्रेशरचं चेकिंग ठेवलेलं आहे, शुगर चेकिंग ठेवलेलं आहे, त्याचबरोबर नॅचरोथेरपी वगैरे बाकीचे इतर डिपार्टमेंट आपण या ठिकाणी आणलेले आहेत. 2-3 डॉक्टर आहेत, स्टाफ आहे 9-10. या माध्यमातून आपण राहुरी या ठिकाणी मल्हारवाडी रोड या ठिकाणी आपलं हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण डायलिसिस आणि इमर्जन्सी सर्व्हिसेस, 24 तास सेवा अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण काम करतो. डायलिसिसची सुविधा पूर्णपणे महात्मा फुले योजनेअंतर्गत आपण मोफत काम करण्याचं त्या ठिकाणी करत आहोत. या शिबिराचे उद्घाटन शिवाजीराव आप्पा कपाळे यांच्या हस्ते आत्ता संपन्न झालं. त्यांचे आभार मानतो, त्यांनी शिबिराला भेट दिल्याबद्दल. त्याचबरोबर जमलेले सर्वच नागरिकांचे मी आभार मानतो. भरपूर प्रमाणात प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व मित्रमंडळींचे आभार मानतो. गरजू रुग्णांना मी आवाहन करतो की एकदा लाईफ इन हॉस्पिटलला तुम्ही अवश्य भेट द्या. कोणाची काही समस्या असेल तर नक्कीच तुम्ही, प्रोफेशनल डॉक्टर्स आहेत, तज्ज्ञ डॉक्टर आहेत, सर्व रोग निदान आहे तिथं, त्या ठिकाणी भेट द्यावी आणि 24 तास सुविधा चालू आहे हे पण आवर्जून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं आज भीमतेज मित्रमंडळ असेल, जे भीमक्रांती सामाजिक संघटना, शिवतेज मित्रमंडळ आणि सांस्कृतिक ग्रामीण संस्था या सर्वांच्या वतीनं सर्वरोग निदान शिबिर या ठिकाणी
शिवतेज सामाजिक सांस्कृतिक व ग्रामीण विकास संस्थेचे
आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराचा आपण ग्रामस्थांनी सर्वांनी त्या ठिकाणी लाभ घ्यावा. आपल्या राहुरीचे लाईफलाईन जे हॉस्पिटल आहे मल्हार रोडचं पानसंबळ यांचं, ते अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी ते करीत आहेत. त्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी त्यांचा सर्व स्टाफ त्यांच्या वतीनं मॅनेजमेंट आज या ठिकाणी ठेवलेलं आहे, त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो की सामाजिक कामामध्ये त्यांनी सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि अनेक उपक्रम त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून ते शासनाच्या योजना असतील त्या राबवत आहेत, त्याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो. या सर्व मंडळांनी अत्यंत चांगलं असं काम या निमित्तानं आंबेडकर जयंती निमित्तानं ठेवलेलं आहे. कुठेही काहीतरी वेगळं काहीतरी न ठेवता एक सामाजिक कामाची आपण कुठेतरी समाजाचं देणं लागतो ही बांधिलकी ठेवून आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेतलंय. सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम या निमित्तानं ते करतायत, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं या मंडळाला धन्यवाद देतो. आंबेडकर जयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.